जिल्हाधिकारी कार्यालयात बाळगंगा प्रकल्पग्रस्तांची बैठक संपन्न, लवकरच प्रश्न मार्गी लावणार, जिल्हाधिकाऱ्यांचे आश्वासन. पेण तालुक्यातील बाळगंगा धरणाला गेली 14 वर्षे होत आली असली तरी सुद्धा प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटले नाहीत. या धरणामध्ये 6 ग्रामपंचायत हद्दीतील 9 महसूल गावे आणि 13 आदिवासी वाड्यांचा समावेश आहे. प्रकल्पग्रस्तांच्या अनेक समस्या असल्याने समस्यांचे निराकरण करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. बाळगंगा प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यांमध्ये गावाचे पुनर्वसन करणे, पुनर्वसन आराखडा तयार करणे, कुटुंब पात्र भूखंड करणे, घराच्या किमती ठरवणे, स्वेच्छा पुनर्वसन, बुडीत क्षेत्राबाहेरील जोड रस्ते, पुनर्वसित रस्ते, जमिनींना सरसकट भाव, आदिवासी दलित यांचे प्लॉट, कोर्ट केसेस मागे घेणे या प्रमुख मागण्यांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी प्रकल्पग्रस्तांना लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. तसेच कुटुंब पात्र भूखंड यादी येत्या 2 महिन्यात तयार करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. बाळगंगा संघर्ष समितीचे अध्यक्ष अविनाश पाटील, शिवाजी पाटील, चंद्रकांत होजगे, सुनील जाधव यांनी प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांबाबत भूमिका मांडली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.